इच्छितो. तरन्नुममध्ये घेतो आहे
वा.
माझी लेक.
आ.
सर्वांचा आग्रह आहे. डोळे असती वाट नेहमी पाहत माझी, डोळे असती वाट नेहमी पाहत माझी, माझ्यासाठी लेक राहते जागत माझी, जागत माझी.
वा वा वा.
गत जन्माचे पुण्य फळाला आले माझ्या, गत जन्माचे पुण्य फळाला आले माझ्या, लेकच आहे या जन्मीची दौलत माझी, दौलत माझी. रोज नव्याने सांगत असतो गोड बातम्या, रोज नव्याने सांगत असतो गोड बातम्या, तिला वाटते हवी हवीसी संगत माझी, संगत माझी. लक्ष्मी नांदे तिच्या रूपाने घरात माझ्या, लक्ष्मी नांदे तिच्या रूपाने घरात माझ्या, बाप म्हणून वाढवते ती इज्जत माझी, इज्जत माझी, इज्जत माझी. नसेल काही फार कमवले जीवनात मी, नसेल काही फार कमवले जीवनात मी, मुलीमुळे तर फार वाढली किंमत माझी, माझी, किंमत माझी.
वा वा. किंमत माझी. वा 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 वा.
जेव्हा जेव्हा मी लेकीला भेटत असतो, जेव्हा जेव्हा मी लेकीला भेटत असतो, वेळोवेळी तीच जाणते हालत माझी, हालत माझी, हालत माझी.
हा, वा वा वा.
आणि जखमा होती चालताच मी वाटेवरती, जखमा होती चालताच मी वाटेवरती, जखमा होती चालताच मी वाटेवरती, दुःख वेदना कायम असते वेचत माझी, वेचत माझी. तिला समजते भूक लागली मजला जेव्हा, तिला समजते भूक लागली मजला जेव्हा, माय सारखी घास भरवते बरकत माझी, बरकत माझी, बरकत माझी.
आहा.
आणि हा शेर जगातल्या सर्व स्त्रियांसाठी, सर्व आजी आणि सासूसाठी समर्पित आहे. डोळे असती वाट नेहमी पाहत माझी, माझ्यासाठी लेक राहते जागत माझी. संस्काराची नात गुणाची आजी म्हणते, संस्काराची नात गुणाची आजी म्हणते, आनंदाचे अश्रू येती मिळकत माझी, मिळकत माझी.
आहा, वा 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 वा, क्या बात है, क्या बात है.